नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पॅटर्न या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, लासलगाव बाजारात उन्हाळ कांद्यासाठी सरासरी दरामागे एक हजार तर लाल कांद्यामागे नऊशे पन्नास रुपयांनी घसरण झाली आहे. पिंपळगाव बाजार आवारात सर्वात उच्चांकी भाव होता, मात्र येथेही हीच परिस्थिती आहे. सध्या शेजारील गुजरात राज्यातील भावनगर, महुवा, गोंडल या भागातून आवक वाढली आहे. त्यामुळे या भागातून देशभर लाल व सफेद कांदा पुरवठा होत आहे. पश्चिम बंगालमधील सुखसागर भागातून कांदा पीक काढणीस आले आहे. यासह राज्यात नाशिकसह नगर व पुणे जिल्ह्यातून आवक होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे येथील स्थानिक बाजारात कांदा उपलब्ध होत आहेत. परिणामी जिल्ह्यातील कांद्याची मागणी कमी होत असल्याने कांदा व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. तर सध्या बाजारात कांद्याची आवक वाढली आहे. गुजरातमध्ये सुरुवातीला आवक मर्यादित असल्याने पुरवठा मर्यादित होता. हा कांदा देशभर जाऊ लागला आहे. बाहेरील व्यापाऱ्यांची मागणी कमी झाल्याने सध्या दरावर परिणाम झाला आहे, असे एका व्यापाऱ्याचे मत आहे. तर अतिवृष्टीमुळे कांदा लागवडी खराब झाल्याने लाल कांद्याच्या उत्पादनावर परिणाम झालेला आहे. यासह नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे कांद्याचे नुकसान वाढले आहे. त्यामुळे प्रतवारीवर परिणाम होण्यासह आवक वाढल्याने दरात घसरण झाली आहे. तर जिल्ह्यातील सरासरी कांदा दराची स्थिती बघा. लासलगाव फेब्रुवारी महिन्यामध्ये मग मित्रांनो अठ्ठावीसशे बत्तीसशेपर्यंत कांदा होता. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारीपर्यंत तेवीसशे एकावन्न ते सव्वीसशेपर्यंत आणि आता सध्या मित्रांनो त्यामध्ये झालेली घसरण जी आहे ती एक हजार ते नऊशे पन्नास रुपयांनी घसरण झाली आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत या मार्केटमध्ये सुद्धा सुरुवातीला फेब्रुवारीमध्ये छत्तीसशे रुपये भाव होता. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारीमध्ये एकोणतीसशेपर्यंत, त्यानंतर सव्वीस फेब्रुवारीपर्यंत एकवीसशे आणि आता घसरण पंधराशे रुपयांनी झाली आहे. तसेच मनमाडमध्ये सुद्धा हेच बघायला आपल्याला मिळेल. चांदवडमध्ये तीन हजार भाव होता आणि आता सध्या घसरण एक हजारने झालेली आहे. म्हणजे कांदा आपला दोन हजार ते अडीच हजारपर्यंत सध्या सरासरी जात आहे. तर मित्रांनो, येथे हजार रुपयांची जवळपास घट झालेली आहे. तर याचे कारण हेच की अवकाळी पावसामुळे कांद्याची जी क्वालिटी आहे ती खराब झाली आहे आणि सध्या लॉकडाऊन होणार लॉकडाऊन होणार अशी अफवा पसरवण्यात आली. त्यामुळे काय झाले की शेतकरी हा कवळा जो कांदा असतो तोच मार्केटमध्ये घेऊन येत आहे. त्यामुळे कांद्याला चकाकी दिसत नाही आणि ओला कांदा असल्यामुळे व्यापारी वर्ग याला भाव देण्यास नाकारत आहेत. आणि मित्रांनो, ओला कांदा आणल्यामुळे जो वरचा कापड आहे हे कापड निघलेले आहे, त्यामुळे त्याचं कलर जे आहे ते डाऊन झालेले आहे. यामुळे ही घसरण आपल्याला येथे दिसून येणार आहेत. आणि मित्रांनो, जाणकाराचे मत आहे की सध्या लागवड ही कमी प्रमाणात झाली आहे आणि अवकाळी पावसामुळे कांद्याचे नुकसान झाल्यामुळे पुढे भाव वाढण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. मित्रांनो, हीच एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती.